श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबरपासून झाली आहे आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासीन महिला हे व्रत करतात त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे या दिवशी दोन हजार चोवीसशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठन करावे असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंडवास हा होत असतो या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा या महिन्यात नर्मदा शिप्रा यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते या काळात गायी कावळे कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते या महिनाभरात दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त, प्राप्त होईल आणि म्हणूनच आपल्याला आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज संध्याकाळी कापूरसोबत जाळायची ही एक वस्तू ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिळा आहे भांडणं आहेत पितृदोष शत्रुबाधा नजरदोष तर नष्ट होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन नसतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमो ह्या मंत्रालय लिहायला जीवात विसरू नका अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल पण बऱ्याचदा काय होतं ना आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही आपण मेहनत तर करतो कष्ट तर करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल कल होत असेल आजार पण येत असेल नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर या समस्या का निर्माण होतात त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे जर आपल्या घराला की आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथी असतात त्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते आता हा उपाय आपल्याला कधी करायचं तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने आहे त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा खोलून आहेत कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता इडा आहे दोष आहे अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढून आहे त्यानंतर आपल्याला एक मातीची पंथी घ्यायची हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोरच बसून करणार आहेत त्या मातीच्या पंथीमध्ये आपल्याला एक शेणाची ही टाकायची कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आता तुम्ही गावासाईडला राहत असतील तर तुम्हाला तिथे सहज शेणाची गौरीही भेटून जाणार आहे पण आता तुम्ही शहरामध्ये राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला हे छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटून जाणार आहेत त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात मी प्रत्येक उपायामध्ये आवर्जून सांगते की आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचं आहे कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहे ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायची आहेत ज्या लवंग आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्यात त्या अखंड असाव्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते त्यानंतर आपल्याला चिमुडभर हे घ्यायचे आहेत तिळांची उत्पत्ती ही विष्णूंच्या घामापासून झाली होती तसेच तिळ हे आपल्या सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष ग्रहदोष शत्रुपिडा दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते तर आपल्याला हे काळे तिळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला आप हे काळे तिळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे तिळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंथीमध्ये टाकायचे आहेत आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे मातीच्या पंथीमधला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचं सुद्धा टाकायचे काही वेळाकरता ही पंथी जी आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर ती पंथी कडनं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामधनं फिरवायचा फिरवताना फिर निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय राम श्रीराम जय जय राम जय राम, राम श्रीराम जय जय राम, राम या मंत्राचा जप करत फिरवायचं आहे संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंथी जी आहे ती ठेवायची जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहेत दोष आहेत अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं आता जेव्हा कापूर शांत होईल त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील काही नाही जळाले असतील तर ह्या वस्तू जे त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकायच्यात अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्ग महिना संपेपर्यंत दररोज करायचंय अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे नकारात्मकता भांडण आहे पितृदोष शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ